Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गुंठेवारीच्या बोगस कागदपत्राद्वारे खरेदीखत नोंदणीच्या घटनात वाढ. माहिती अधिकारातून बोगस गुंठेवारी उघड. तक्रारदार न्यायालयात. उदगीर शहरासह तालुक्यात जमिनीच्या खरेदी विक्री संदर्भात लागू असलेल्या व आवश्यक असलेल्या गुंठेवारीतच बनावट व बोगस कागदपत्राचा आधार घेत संबंधित अधिकारीच आपल्या अधिकाराचा दुरुपयोग करीत बनावट गुंठेवारीच्या आधारावर खरेदीखत करून देण्याची वाट मोकळी करून दिली असल्याचा प्रकार माहिती अधिकारातून समोर आला आहे. उदगीर नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांच्या वतीने खऱ्या गुंठेवारी प्रमाणपत्रात खाडाखोड करणे, खऱ्या वस्तुस्थितीच्या रेकॉर्डला बाजूला ठेवून आपल्याच मर्जीने बनावट कागदपत्रे तयार करून दुय्यम निबंधकांची दिशाभूल करून देणारे बोगस व बनावट कागदपत्रे तयार करून देत असल्यामुळे बोगस कागदपत्राच्या आधारे खरेदी खताच्या संख्येत वाढ होत आहे. उदगीर नगर परिषद हद्दीत एका जमीन मालकाने जमीन सर्वे नंबर 280 7 1 मधील क्षेत्र 0 हे 30 आर या क्षेत्राची क्रमांक 20 15 कृषी कावी 206 उपविभागीय अधिकारी उदगीर येथून दिनांक 8 डिसेंबर 2015 रोजी अकृषी NA करून घेतलेली आहे. चूक दुरुस्तीच्या नावाखाली सर्वे नंबरमध्येच बदल केल्याची बाब समोर आली आहे. नगर परिषदेत नामांतरासाठी गेल्यावर माहिती समोर उदगीर हद्दीतील सर्वे नंबर 280 7 1 मधील प्लॉट नंबर 1 हे खरेदीखत आधारे दिनांक 2 ऑगस्ट 2021 रोजी खरेदी केली. नामांतरासाठी गेले असता सदरील सर्वे नंबरच्या गुंठेवारी वयने संदर्भात झालेल्या चुकीच्या वाटाघाटीची माहिती समोर आली. या संदर्भात मी न्यायालयात जाणार आहे. बोगस व बनावट गुंठेवारी चूक दुरुस्तीच्या नावे प्लॉटची खरेदीखत करण्यात आली आहे व त्यानंतर नगर परिषदेचे बनावट पत्रा आधारे तीन खरेदीखत करण्यात आले आहेत. साजिद हाशमी सय्यद हाजी, प्लॉट खरेदीदार, उदगीर. सदरील गुंठेवारी झाली तेव्हा मी नव्हतो. उदगीर हद्दीतील जमीन सर्वे नंबर 280 7 1 व 270 1 या क्षेत्राची गुंठेवारी व गुंठेवारी व सर्वे नंबर दुरुस्ती वेळी मी व मुख्याधिकारी या कार्यालयात कार्यरत नव्हतो. आमच्या पूर्वीच्या काळात झालेली गुंठेवारी आहे. सतीश बेलापट्टे, उपमुख्याधिकारी, नगर परिषद उदगीर. उदगीर नगर परिषदेच्या आणि दुय्यम निबंधकांच्या पत्रात एक ओळीचा फरक असल्याचे झाले उघड. साजिद हाशमी सय्यद हाजी यांनी माहिती अधिकारातून घेतलेली माहिती अशी की नगर परिषद उदगीर यांनी दुय्यम निबंधक उदगीर यांना दिनांक 7 नोव्हेंबर 2023 रोजी दिलेल्या पत्रात एक ओळ वाढवून दुय्यम निबंधकाडे दिली आहे. तर नगर परिषद रेकॉर्डला सदरील पत्रात वाढविलेली एक ओळ नसल्याची बाब माहिती अधिकारातून समोर आली आहे. या सर्व गजब कारभार असल्याचे आरोप आता केला जात आहे. नगर परिषद 7 नोव्हेंबर 2023च्या पत्रात घोळ. नगर परिषद उदगीर यांनी पत्राद्वारे दुय्यम निबंधक उदगीर यांना सदरील सर्वे नंबर 280 7 1 मधील खरेदीखत थांबविले व त्यानंतर 7 नोव्हेंबर 2023 रोजी दुय्यम निबंधक उदगीर या नावे जावा क्रमांक उनप 1 गुंठेवार EV कावी 2217 2023 या पत्रान्वये कळविले की सदरील सर्वे नंबर 280.
1 मधील सर्वे नंबरची चूक दुरुस्ती करून सर्वे नंबर 280/1 झाली आहे. तरी नगर परिषदची खरेदीखत करून देण्यास हरकत नाही. सदरील पत्र योग्य नसल्याचे कारण देत दुय्यम निबंधकांनी नगरपालिकेला पत्र पाठवले. त्यानंतर संबंधित अधिकाऱ्याने त्या पत्रात खालच्या बाजूला एक ओळ समाविष्ट करून दिल्याने त्यानंतर तीन खरेदीखत करण्यात आली, अशी बाब आता लक्षात येत आहे. नगर परिषदेच्या 7 नोव्हेंबर 2023च्या पत्रातच बदल झाल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत असून याची तपासणी करावी लागेल. असं तोळमारे, दुय्यम निबंधक, उदगीर.
मी साजिद हाशमी, हाशमी इंजिनियर, नगर परिषद संकुलमध्ये माझं हाशमी कन्सल्टंट म्हणून इंजिनिअरिंगचं नकाशे ते काढायचं ऑफिस आहे आणि मी गेल्या सतत 30 वर्षापासून हे इंजिनिअरिंग फील्डमध्ये आहे. नकाशे काढायचं, जमीन मोजायचं, हे ह्या क्षेत्रामध्ये गेल्या 30 वर्षापासून सतत काम करतो. एक गेल्या हल्ली 2-3 वर्षापासून नगर परिषदमध्ये खोटे गुंठेवारी, बनावट गुंठेवारीवरून बैनामे होणे आणि खोटे गुंठेवारी करणे हे सतत प्रकार चाललेला आहे. नगर परिषद हद्दीतील उदगीर सर्वे नंबर 280/7/1 व 280/1 या जमिनीमध्ये खोटे गुंठेवारी करून बैनामे होऊ लागल्यात आणि ह्याला सतत नगर परिषदचे कर्मचारी त्यांना साथ देऊन ते बोगस कामामध्ये त्यांचे साथ देऊन ते बैनामे ते करू लागल्यात. या प्रकरणात मी कित्येकदा कलेक्टर साहेबाला, डिप्टी कलेक्टर साहेबाला, मुख्याधिकारी साहेबाला, कमिशनरला कित्येक पत्र देताना सुद्धा आजपर्यंत त्यांच्यावर काही कारवाई झाली नाही. बोगस गुंठेवारी, डुप्लिकेट गुंठेवारी झालेले आहेत आणि नगर परिषदचं एक खोटे पत्रावरून तीन बैनामे झालेले आहेत, पण CO साहेबाला ते दाखवून सुद्धा त्यांनी काही त्याच्यावर कारवाई केले नाही. तर माझी हे विनंती आहे की हे असे घडणारे प्रकार थांबवावे आणि हे जे काम केलेले आहेत, डुप्लिकेट गुंठेवारी करणं, खोटे गुंठेवारी केलं आहे, त्याच्यावरून बैनामे केल्यात, हे प्रकरण थांबवावे आणि जे केलेले आहेत त्यांच्याविरुद्ध कडक कारवाई करावे आणि मला न्याय द्यावे, हीच नम्र विनंती.